आम्ही ब्लड सॅम्पल काढतो आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह तुम्हाला दाखवतो.
आपल्याला एखादं दाखवू शकता का?
भागात जरी भाव नव्हता तेव्हा पण आम्हाला गोकुळ संघाने चांगला आधार दिला आहे. 33 रुपये हा रेट आहे आम्हाला. माझ्या गोट्यात जर येऊन अर्धा दिवसांनी दूध जर दिली तर ती गाय आम्ही शेतकऱ्यांना पुन्हा देतो. जर माझ्यात सुद्धा जर दूध जर नाही निघले तर 100% आम्ही ती गाय त्यांना बदलून देतो.
नाही, हा व्यवहार आहे, ह्याच्यात काही विषयच नाही. नमस्कार, आपलं पूर्ण नाव,
आपलं नाव दर्शन शिकरे, जिल्हा कोल्हापूर, 9370419197.
मोबाईल नंबर आणि इथं जर यायचं असेल तर कुठला मार्ग किंवा कसं?
आपला जिल्हा येतो कोल्हापूर, तालुका हातकणंगले येतोय. आपलं गाव जे आहे ते मोजे मिंचे येते, पेठवडगाव रोडला हॉटेल सिल्वर कॅसल समोर आपला हा पत्ता. शेतकरी डेअरी फार्म म्हणून आपलं नाव आहे.
बर, आपण किती दिवस झाला आपण गाईचा व्यापार करताय किंवा असं नवीन आहे की?
साहेब, साधारणतः आपण 1.5 ते 2 वर्ष झालं गाईचा व्यापार करतोय. आपण ह्याच्या आधी पंजाबच्या गाईचा व्यापार चांगल्या प्रमाणात केलेला होता, पण साधारणतः त्या जनावरांना काय व्हायला लागले की थोडा स्ट्रेसचा प्रॉब्लेम यायला लागला. त्यामुळे आपण शेतकऱ्यांना जी गॅरंटी देत होतो ती गॅरंटीमध्ये आपण देऊ शकत नाही. त्यामुळे पंजाबचा व्यापार थोडासा मी थांबवला आणि आता बेंगलोर वगैरे काही नाही, 100% आपण लोकलचा माल जो खरोखर प्रामाणिकपणे ब्रिडिंगवर काम करतोय अशा उत्पादकाकडून आपण माल परचेस करतोय आणि एकदम मार्केट रेटपेक्षा आपण कमी भावात माल विकतोय.
म्हणजे मार्केट रेटपेक्षा आपले रेट चांगले आहेत.
हां, 100%. म्हणजे साधारणतः बाहेर तुम्ही जर रेंज बघितला तर मी आता एक पहिला पाडी आता तुम्हाला दाखवतो. ही साधारणतः आता पाडी व्यायला, हिला साधारणतः 8वा 9वा दिवस आहे. तिला मागं, हां,
का? तिच्या मागं काय?
तिला मागं वासरू आहे, कालवड आहे, ABS ज्युपिटरची कालवड आहे. पाडी
दोन दात बघू देते का बघू?
2 दात पाडी आहे ही.
दोन दात.
साहेब, लोकलला पण हा माल चांगला होतोय. तुम्ही बेंगलोर वगैरे, आता बेंगलोर साधारणतः 30-40 वर्षामध्ये ब्रिडिंगला काम केलं, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आता शेतकरी खरोखर ब्रिडिंगला काम चांगलं करतात. आपण ब्रिडिंगचा लोकलचा माल चांगल्या प्रमाणे आपण विकतोय. आता सध्या तुम्हाला ही 8वा दिवस आहे हिचा, 21 लिटर चालू दूध आहे. 25 लिटरच्या बोलीवर तुम्हाला काय आम्ही विकू शकतो.
बरं, काय प्राईजवर जाईल तर एक अंदाजे?
साहेब, याची आपल्याकडे बार्गेनिंग जास्त आपण करत बसत नाही. साधारणतः हिची फिक्स प्राईस 1,15,000 रुपये आहे.
1,15,000 पहिला रू.
हां, पहिला रुपये.
आणि आपल्या इथं म्हणजे कसं आहे ना, महाराष्ट्रात बरेच लोकांचं म्हणणं आहे की ब्रिडिंग नाही, ब्रिडिंग नाही, पण काही फार्म तर आहेत की जे ब्रिडिंग करतात.
100% साहेब. आता काही गोट्या असे आहेत जे मी 10-12 गोट्यांवरून जी गाई परचेस करतो, आपल्याला जर गाई परचेस म्हणजे चांगलं ब्रिडिंगचं वाटलं तर आपण गाई परचेस करतो, नसेल तर आपण त्या महिन्यात गाई आपण सेल आउट करत नाही. आपल्याला वाटलं, कारण आपण पुढे देताना गॅरंटी देतोय.
त्यात मुळात आम्ही आमचं NDDB म्हणजेच नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड हे आमचं सब स्टेशन आहे याचं, आमचं डेअरी फार्मिंग. त्यामुळे आम्हाला 100% आम्ही थायलेरिया, बबिसिया आणि ब्रुसेलिया यासारखे अनेक टेस्ट आम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये शेतकऱ्यांना करून गाय आम्ही खरेदी करून देतो.
म्हणजे थोडक्यात ब्रुसेलाची आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांना ब्रुसेलाचा तर आजार पण माहीत नाही.
जर त्याच्यामध्ये जर हां साहेब, ब्रुसेलियाचा आजार म्हणजे साधारणतः त्यांचा त्या जनावराचा 7व्या किंवा 9व्या महिन्यामध्ये हा संसर्गजन्य आजार आहे किंवा बुलपासून तयार होणारा हा आजार आहे.
ब्रुसेलाचा आजार म्हणजे नक्की काय?
तर ब्रुसेलियामध्ये साहेब काय होतं की जनावर 7व्या किंवा 9व्या महिन्यामध्ये जनावर पिल्लू बाहेर टाकते, हा गाभाटतं जनावर.
म्हणजे घाबरतं थोडक्यात अबॉर्शन.
आणि तो आजार साहेब एवढा भयंकर आहे की तो माणसांना सुद्धा त्याच्यापासून धोका आहे, माणसांना सुद्धा ब्रुसेलिया आजार होतो. त्यामुळे आपण ब्रुसेलिया टेस्ट वगैरे सगळं करून आपण गाय सेल आउट करतो.
म्हणजे थोडक्यात चारी बाजूने बघूनच काही दिल्या जातात, असं नाही की काही घेतलं आणि काही विकलंय.
बरोबर बरोबर. नाही, खाणं वगैरे जर मुकं लागलं तरी पण आम्ही गाय परत घेऊ शकतो.
नाही नाही, म्हणायचं आहे की कन्फर्म म्हणजे परत, कारण कसं होतं आपण कॅमेऱ्या पुढे बोलतोय तर जे आपण बोलणार आहे ते शब्द सगळे माणसं पकडतात आणि त्या पद्धतीत तुम्हाला परत
बरोबर बरोबर. ते करतोय 100%. बरोबर बरोबर. गायचं जर साहेब भांडं बाहेर आलं, काटं अंग बाहेर आलं किंवा थान बंद राहिलं किंवा गाय ओवाळली तर आपण 100% ओवाळली म्हणजे आता तुम्हाला तिकडे कळणार नाही ते.
भांडं बाहेर म्हणजे अंग बाहेर. ओवाळणी म्हणजे तरी एक काय असं वेगळं काय असतं?
साहेब ओवाळणी म्हणजे गायसारखी मान डुलवत असते, मान ओवाळणे ते जरी केलं किंवा पाय उचलून टाकली तरी पण आपण गाय परत घेऊ शकतो, त्या शेतकऱ्या रिप्लेस घेऊ शकतो.
हां हां, मान ओवाळणे, रिप्लेस. मग त्यात त्यांच्या किमतीत काय फरक पडणार का तसं?
किमतीचा फरक असा पडत नाही. आम्ही काय करतो, साधारणतः तुम्हाला एक 25 लिटरच्या बोलीवर आम्ही गाय दिल्या तर आम्ही साधारणतः त्यांना एक 24 ते 25 लिटरचीच गाय त्यांना जर आवडली दुसरी तर देतो, नसेल तर त्यांची रक्कम आम्ही त्यांना परत देतो. हा, याच्यामध्ये साहेब आम्ही एक गोष्ट काय केली आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम येतो की शेवटी तुमचा जो काही हा खेळ आहे हा सगळा निगेवर आहे. तुमच्यात जर 1-2 लिटरचा साहेब फरक पडू शकतो,
पडू शकतो, त्यात काय वाद नाही.
त्यावेळी तुमच्या जर गोट्यात गाईचं दूध निघत नसेल आणि तीच जर गाय माझ्या गोट्यात जर येऊन अर्धा दिवसांनी दूध जर दिली तर ती गाय आम्ही शेतकऱ्यांना पुन्हा देतो. जर माझ्यात सुद्धा जर दूध जर नाही निघले तर 100% आम्ही ती गाय त्यांना बदलून देतो, आम्ही गाय त्यांना बदलून देतो.
नाही, हा व्यवहार आहे, ह्याच्यात काही विषयच नाही. जर पुढच्याला काढता येत नसेल तर आपण का तोटा सहन करायचा?
बरोबर
म्हणजे बऱ्यापैकी आपल्या चारी बाजूने सरळ आहे. थानमुख, अंग बाहेर, ओवाळणं किंवा हेटापणा काय असेल तर फक्त तो दाखवायचा.
बरोबर. आणि बरोबर. आणि साहेब साधारणतः आम्ही कच्ची पण जरी गाय दिली, साधारणतः महिना ते 1.5 महिना कच्ची दिली आणि जर शेतकऱ्याच्यात जाऊन तर ती एक महिन्यानंतर सुद्धा 20-25 दिवसात किंवा एक्स्ट्रा जर दिवस घेत असेल तर आम्ही त्यांचं सुद्धा आम्ही काय असेल ते दिवसाप्रमाणे त्याचा खर्च सुद्धा आम्ही देऊ शकतो.
सांगितलेल्यापेक्षा जास्त दिवस वेगळे घेतले.
म्हणजे मित्रांनो, यांच्याकडनं गाई घेता बिनधास्त घेऊ शकता. हे चारी बाजूने खात्री घेतात.
साहेब बेंगलोरचा वगैरे आता मला सांगायला तुम्हाला काही अडचण नव्हती की हा साहेब बेंगलोरचा माल आहे, पण मला कौतुक या गोष्टीचं वाटतं की महाराष्ट्रसुद्धा आत्ता पुढे चालला आहे की ब्रिडिंगमध्ये अशा क्वालिटीच्या पाड्या महाराष्ट्रात सुद्धा शेतकरी तयार करतायत. आपण बेंगलोरचं वगैरे साहेब कौतुक करतोय, त्यांचं छानच आहे, कौतुक आहे, काम केलंय त्यांनी.
नाही, त्यांनी काम केलंय म्हटलं त्यांचं नाव असलंच पाहिजे.
पण आज महाराष्ट्रामध्ये असे काही गोटे आहेत की खरोखर त्यांनी आज ब्रिडिंगवर काम चांगलं केलंय, तर आम्हाला थोडे जास्त पैसे द्यावे लागतात, आमचं मार्जिन रेशो कमी असतो, पण आम्ही 100% महाराष्ट्रात जी गाई मिळते तिथूनच आम्ही खरेदी करून तुम्हाला दुधाच्या गॅरंटीवर आम्ही देऊ शकतो.
नाही, आपल्या लोकांचं म्हणणं काय की महाराष्ट्रातल्या गायी कशा आहेत ना की पहिले 2-3 महिने चांगलं दूध देतात आणि तिथनं पुढं दुधाला कमी येतात किंवा
नाही साहेब, मी आता जर तुम्हाला वाटलं तर त्या मी ज्या कस्टमरना आमची गाई सेल केल्या त्यांचे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट पण देऊ शकतो. त्यांनी तुम्ही बिंदास तुम्ही कॉन्टॅक्ट तुम्ही हे करा, तुम्ही द्या पुढे शेतकऱ्यांना. 100% त्यांनी सांगतील की 2-3 महिन्यानंतर त्यांचं दूध कमी आहे का आहे.
रेग्युलर आहे.
हां
पण चला आता आपण गाय दाखवू.
ही साहेब आदत पाडी आहे.
आदत, अरे वा.
हां, हिला 20 दिवस अवकाश आहे. 25 लिटर दुधाची बोली हिची आहे.
हो. आणि मेन म्हणजे तुम्ही मुक्त गोट्यात सोडताय.
हां, मुक्त वटर सोडतो.
आदत आहे. मित्रांनो, दिसलं असेल नसेल कॅमेऱ्यात, इथं मुक्त गोट्यात एक मोकळ्या गायी आहेत, त्यामुळे थोडासा त्रास होतोय, पण ती आदत आहे. बरं, ही
ही जी साहेब पाडी आहे ही तुम्हाला आता थोडीशी, हा
आधी हिचाच बोलू आपण. ही सरासरी कुठल्या म्हणजे ब्रेड किंवा काय असं कुठल्या फार्मवरचे काय सांगितलंय?
ही साहेब आपण लोकलमधूनच ही पाडी खरेदी केल्या. शेतकऱ्याकडे ही शेतकऱ्याकडे आहे ती ABS उल्फची पाडी
ABS brute Wolf.
उल्फ. हा,
आणि हिच्या आईचं काय मिल्क रेकॉर्ड आहे?
आईची साहेब मिल्क रेकॉर्ड साधारणतः 30 ते 32 लिटर पर्यंत होतो, 32 लिटर पर्यंत होतो.
30 ते.
ही पाडी आपण 25 लिटरच्या बोलीवर आपण खरेदी करू शकतो 100%.
आणि हिचे काय पहिला रू 25. आणि अजून दात लावला नाही, म्हणजे सरासरी किती महिन्याचे असेल? दात किती महिन्यांनी लावतं महत्वाचं म्हणजे?
साधारणतः साहेब 20 ते 22 महिन्यानंतर वासरू दात लावायला चालू करते,
20 ते 25 महिन्याच्या दरम्यान लावू शकतं.
लावू शकतो.
म्हणजे सरासरी ही 2 वर्षाच्या आतलीच आहे.
आतलीच आहे. अजूनही साहेब महिना 2 महिना तर दात लावत नाही पाडी.
आणि किती दिवस बाकी आहे तिला?
20 दिवस साहेब बाकी.
अजून 20 दिवस, म्हणजे अजून भरपूर कास करायचे तिला. जाऊ द्या पुढं तसंच. मित्रांनो, बाहेर पाऊस पडतोय त्यामुळे बाहेर नाही काढत आहे.
हिची काय किंमत?
तिची साहेब एकदम निगोशिएबल आपण रेट ठेवल्यात. तिची साहेब किंमत 1,19,000 रुपये. 19,000.
1,21,000. ठीक, 19, 1,19.
19,000. 25 लिटर दुधाची गॅरंटी.
आणि इकडे समजा आता एवढ्या लांबून किंवा यूट्यूबवरून कोण आले तर त्यांना काय कन्सेशन वगैरे सन्मान?
100% साहेब देऊ त्यांना कारण रेट आपण रिझनेबलच आहेत.
ठीक.
मार्केट रेटपेक्षा आपण 10-20 हजार रुपये स्वस्तच आहेत. तुम्हाला बाकीचे तुम्ही आता बाहेर व्यापाऱ्याकडे घेतला, मी दुसऱ्या व्यापाऱ्याला नावं ठेवणार नाही, पण जे आमची म्हणजे हे केलं आम्ही NDDB तर्फे काम करतो, त्यामुळे आम्ही सगळ्या फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला टेस्टिंग रिपोर्टसुद्धा देऊ शकतो.
आणि NDDBत काम करता तर तुम्हाला जरा पारख पण चांगले असेल, त्यांचे काय ना काय सेशन्स होत असतील.
हां, बरोबर बरोबर. हां, आणि एक NDDBचा अनेक साहेब आहे की आता त्यांची IVF technology आहे. आता तुम्ही बाहेरच्या कंपनीत जर घेतला IVF टेक्नॉलॉजीमध्ये तर साधारणतः 40,000 रुपये खर्च येतो IVF टेक्नॉलॉजीला. तेच आपण NDDB तर्फे तुम्ही जर केला असा संघामार्फत जर केला तर तुम्हाला ती फक्त सबसिडीमध्ये 6,000 रुपयामध्ये तुम्हाला ती गाय हां होऊ शकते.
एकदा
पण ते 6,000 ते 8,000 कधी घेतात, ज्यावेळी तुमची गाय प्रेग्नेंट लागेल तेव्हाच ते तुमच्याकडनं पैसे घेतात.
परत त्यांचा नंबर एकदा त्यांना विचारून हवं तर नंबर द्या, म्हणजे आम्ही कमीत कमी शेतकऱ्यांना कसं आहे की एकदा त्यांना विचारा, कारण मोबाईलवर नंबर जर आपण यूट्यूबवर टाकला तर परत बिनकामाचा नाहक त्रास पण किंवा काय बरेच फोन येतात.
हां, नंबर वगैरे देऊ शकतो. बरोबर बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, अशा व्यक्तीचा नंबर दिला ज्याला खरंच करायचं आहे अशा व्यक्तींनी संपर्क साधा.
त्यांनी कॉन्टॅक्ट करा. हां,
ठीक. बरं, ही
ही साहेब आता वेळ 8 दिवस झालं.
पहिलीच दाखवलेली ना? हां, त्या पुढची.
हां हां, पहिली दाखव, ही दाखवूया का?
हां, ही एक.
ही जी पाडी आहे ही साहेब बिनदात पाडी आहे, एक दात लावला.
ही पण बिनदात आहे,
हा, ही बिनदात पाडी आहे, ही थर्ड जनरेशनमध्ये पाडी आहे.
Third generation.
हा, आता पंजाबमध्ये जर बघितलं तर तुम्ही पंजाब आता फोर्थ, फिफ्थ आणि आता 10 पर्यंत गेले. महाराष्ट्रामध्ये आता त्या शेतकऱ्याचं कौतुक करायचं आहे की थर्ड जनरेशनमध्ये पाडी आहे, जी कॉम्पॅक्ट ऑर्डरची पाडी आहे, तुम्ही पाडी बघू शकताय. आता इथं मिल्किंग 25 लिटर दूध चालू आहे, 30 लिटर दुधाच्या बोलीवर त्यांना आपण सेल केलं आहे.
30 लिटर.
हा,
ह्याच्या खाली काय?
त्याच्या खाली एक खोंड आहे.
किती दिवस झाले वेळून?
आजचा साहेब 18वा दिवस आहे त्याच्या.
18वा दिवस. ही अगदीच कॉम्पॅक्ट आहे.
एकदम कॉम्पॅक्ट ऑर्डरची पाडी आहे.
तर मित्रांनो, मुक्त गोठा असल्यामुळे आपल्या इथं थांबवून धरता येत नाहीये, त्यामुळे गाय तिकडे जातात. बरं, ह्या गाईचं ब्रीडिंग व्हॅल्यू किंवा म्हणजे कुठली गाय आहे, कुठल्या खोंडाची आहे किंवा काही असं काही माहिती आहे का आपल्याकडे, म्हणजे ब्रीडविषयी माहिती?
आपण साहेब पेडिग्री असेल तर आपण मुळात गाय घेतो, आणि जर पेडिग्री जर नसेल पण गाय पूर्ण शास्त्रात जर असेल तर आपण शेतकऱ्यांना त्या पद्धतीने सांगून देतो.
हां.
जर पेडिग्री असेल तर आपण पुढच्या शेतकऱ्यांना पेडिग्रीचं म्हणजे त्याचा पूर्ण डाटा देतो. एखाद्याकडे शेतकऱ्याकडे नसते तर आपण आहे त्या पद्धतीने गाय आपण फक्त दुधाच्या बोलीवर किंवा सडाच्या बोलीवर आपण त्यांना गाय देतो.
म्हणजे जे आहे ते खरं सांगून द्यायचं. आता समजा तुम्ही ह्या गायी घेतात तर एक दाखवू शकता की काय बघून गाय घेताय किंवा गाय काय बघितलं जातं की समजा शेतकरी तुमच्याकडनं सोडून दुसरी कुठून जरी घ्यायचं झालं तरी त्यांनी फसू नये किंवा कमीत कमी फसण्याचा चान्स असावा.
आता साहेब गायची जी ब्रीड आहे ते साधारणतः तिचं जे तोंडावरनं सगळ्यात म्हणजे ब्रीड कळते.
हां.
तोंड गाईचं आखूड पाहिजे, शेपूट थोडीशी लांब पाहिजे आणि चारी सडं समान पाहिजेत. चार सडा म्हणजे सडांना कप्पे पाहिजेत, एक कासेच्या मध्ये मध्ये असा भाग पाहिजे. ह्या तुम्ही फक्त जर एवढं निवड केली तर 100% तुमची कुठं फसवणूक होणार नाही.
म्हणजे त्यातल्या वरवरनं बघणाऱ्या जरी गोष्टी बघितल्या तरी फसण्याचे चान्स कमी होतात.
बरोबर. काना ताट पाहिजे. ह्या किरकोळ गोष्टी जरी तुम्ही बघितला तर तुम्ही फसणार नाही.
तर आत्ता जी बाहेर गेलेली गाय आहे तिची काय किंमत असेल?
आता जी साहेब 25 लिटर दूध आता चालू आहे तिचं, तिची प्राईस आहे साहेब 1,20,000 रुपये.
1,20,000 रुपये. तर आपल्याकडे दुधाचे रेट काय आहेत सगळ्यात महत्त्वाचं?
कॉम्पॅक्ट आणि फाडे. आता साहेब आमचं तर आता कोल्हापूर जिल्हा आहे, गोकुळ संघमध्ये आम्हाला 33 रुपये 3585ला दर आहे आणि 5 रुपये आम्हाला सरकारची सबसिडी आहे.
म्हणजे सरासरी 38-39 रुपयाचा दर आपल्याला बसतो.
38-39 रुपये. आता भावसाहेब सगळ्यात चांगला आहे. आमचा कोल्हापूर भाग साधारणतः म्हणजे ज्यावेळी तुमच्या भागात जरी भाव नव्हता तेव्हा पण आम्हाला गोकुळ संघाने चांगला आधार दिला आहे. 33 रुपये हा रेट आहे आम्हाला.
म्हणजे आपल्याकडे चांगलाच रेट आहे म्हणायचं की 40च्या आसपास जातोय.
बरोबर, चांगलाच रेट आहे.
कारण आमच्या सगळ्यांना 27, 26, 25.
बरोबर. तुमच्या भागात थोडासा रेटचा प्रॉब्लेम होता बाहेरच्या म्हणजे खाजगी संघामुळे, आमचा सहकारी संघ असल्यामुळे रेट टिकून आहेत चांगला.
आणि समजा लोकांना जर कालवडी पाहिजे असतील किंवा वेगवेगळ्या आपण कसल्या प्रकारच्या गायी आहेत, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारच्या?
साहेब आता आपण काम करतोय ते आपल्याला गायी मिळतात 4-5 अशा पद्धतीने आपण गाय आणतो, 9-9 पण गायी आणतो. पण सगळा माल आपला साहेब लोकलचा असतोय. 100% खात्रीने आम्ही गायी तुम्हाला देतो. आम्ही असं सांगणार नाही की आम्ही बेंगलोरच्या गायी आणल्यात, कारण बेंगलोरची आज कंडिशन मला माहिती आहे तिथं काय अवस्था झाल्या. कारण मी असं बोलणार नाही की पण महाराष्ट्रातनं साहेब आता ही चांगली परिस्थिती वाटते की महाराष्ट्रामधून आता बेंगलोरला गायी चालल्यात, तिथलेच व्यापारी त्यांनी कच्ची गाई घेतात आणि तुम्हाला 2-3 महिन्यानंतर सेल व्हायला लागले.
नाही, पण हे खरंच ऐकून थोडं असं मनाला अभिमान वाटतो की आपल्याही गायी आता बाहेर जायला लागल्या.
हा महाराष्ट्र पण आता साहेब थोडा वेळ लागेल, पण महाराष्ट्र 2 वर्षानंतर बेंगलोरपेक्षा पुढे जाईल. कारण हा बरेचसे हा तरुण आहेत ना, ब्रिडिंगवर चांगले काम करायला लागले.
आता ब्रिडिंगवर बरेचसे तरुण लोक आहेत जे ब्रिडिंगवर काम करायला लागले. ॲटलिस्ट आता आम्ही बघतो ना तर फोन वगैरे येतात, ॲटलिस्ट लोकांना हे कळायला लागले की ब्रीड काय असतं किंवा हे कुठल्या ब्रीडचं विचारायला तरी लागले.
हा ब्रीड काय, बरोबर बरोबर बरोबर.
बरं, आपल्यातर्फे समजा एखाद्याने गाई घ्यायची आहे कोणाला किंवा दुसऱ्याकडनं घ्यायची किंवा एखाद्या गाईला आजार असेल तर ते त्यांनी समजा आपल्याला फोन वगैरे केला तर असं काही नाही की ह्या टायमिंगमध्ये.
100% तुम्ही बिंदास, जो कोणी नवीन तरुण शेतकरी आहे तो खरोखर दूध व्यवसायात जर उतरणार असेल तर मोफतमध्ये तुम्हाला मार्गदर्शन अगदी खुल्या मनाने तुम्हाला सर्व काही या गोष्टी सांगितल्या जातील. कारण आज तुमचं सुद्धा चॅनल आहे, कारण बाहेरचे जे बरेचसे चॅनल आहेत त्यांनी फक्त नफा दाखवतात, तोटा दाखवत नाही.
हां. नाही नाही, आता तुम्हाला सांगायचं झालं ना, आपली पहिली व्हिडिओ आहे, आपल्या तोंडावर बोलून सांगतो की माझा हिशोब कसा असतो, जर तुमची व्हिडिओ टाकतो आणि तुमच्याकडनं तुमच्या दिलेल्या शब्दात जर काय फरक झाला, एखादा शेतकऱ्याच्याकडनं काही खालीवर झालं आणि तुम्ही सांगितलेल्या शब्दाप्रमाणे नाही वागला तर आम्ही त्यांचीही व्हिडिओ टाकतो.
आणि त्याच्यामध्ये बरोबर बरोबर. हां, बरोबर. नाही नाही, बरोबर बरोबर, 100% साहेब ते गरजेचं आहे. कारण आज शेतकरी आपल्याला कमी पैसे देत नाही,
लाख लाख रुपये म्हणजे कमी नाही.
लाख लाख रुपये साहेब देतोय. आणि काहीतरी शेतकरी म्हणला तर कर्ज आलाच, कारण हा शेतकऱ्याकडे असं पैसे राखून नसतात, तो काहीतरी उलाढाली करून सोनं तारण करूनच गाय घेतलेला असतो. त्यामुळे तुम्ही 100% दाखवू शकता.
म्हणजे सरासरी आपल्याला ह्या गोष्टीचं पण काही टेन्शन नाही की आपण चांगला माल देतो त्यामुळे आपल्याला परत येईल किंवा काय.
नाही, आणि तुम्हाला टेस्टिंग वगैरे आम्ही करूनच देणार आहे, असं कुठे
टेस्टच्या रिपोर्ट वगैरे आपल्याला कशा भेटतात, फोनवरच का आपल्या?
नाही. तुम्हाला तुमच्या समोर ज्यावेळी तुम्ही गाय परचेस करायला येत असा, किट असतं, आम्ही ब्लड सॅम्पल काढतो आणि त्याच्यामध्ये निगेटिव्ह पॉझिटिव्ह तुम्हाला दाखवतो.
आपल्याला एखादं दाखवू शकता का ॲटलिस्ट?
मी दाखवू शकतो तुम्हाला, व्हॉट्सअप जे केलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला.
हां, मग ते आम्हाला व्हिडिओ टाका ॲटलिस्ट, आम्ही ते तरी हे करतो की कसं आहे, समजा तुमच्याकडनं नाही पण लोकांना समजा किट घ्यायचं असेल, बाहेरून कुठून गाई घ्यायची असतील तर ते त्यांचे ते तरी ॲटलिस्ट.
बरोबर बरोबर बरोबर, 100% 100%. ठीक आहे, मी व्हॉट्सअप करतो तुम्हाला, नंतर दाखवतो.
ठीक आहे.
आणि हो, तुम्हाला आत्ताच सांगितलं की आम्ही ब्लड वगैरे टेस्ट करून देतो. सगळे म्हणजे जे काय ब्रुसेलिया, बबेसिया आणि थायलेरिया आम्ही टेस्ट करून देतो. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली की आम्ही गाई मेटल डिटेक्टरनं सुद्धा आम्ही चेक करून आमच्या फार्ममधून देतो, की जेणेकरून कसं आहे, आता ह्या गाईमध्ये तुम्ही पण गेलेलं नाही आणि आम्ही पण गेलेलो नाही, पण आम्ही स्वतः मेटल डिटेक्टरनं गाई चेक करतो, तुमच्या शेतकऱ्यांसमोर आम्ही चेक करून देऊ शकतो.
म्हणजे थोडक्यात असं की आपल्या इथून जाताना तर मेटल नाही आहे हे कन्फर्म दाखवू शकतो.
बरोबर, कन्फर्म करूनच आम्ही देऊ शकतो त्यांना.
आणि हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याचशा लोकांचा असा विषय होतो की शेतकऱ्यांनी म्हणजे व्यापाऱ्यांनी गाय दिली आणि आमच्याकडे येऊन तिच्या आधीच पोटात तार होती, तिनं असंच केलं तसंच केलं.
बरोबर. हा, अशा गोष्टी घडल्यात माझ्यासोबत सुद्धा, त्यामुळेच आम्ही 100% सिक्युअर धंदा आम्ही केलेला आहे की मेटल डिटेक्टरनं आम्ही स्वतः चेक करून तुमच्या समोर चेक करून आम्ही गाई देऊ शकतो.
तर आपण वय किती आपलं?
साहेब माझं वय 24 आहे.
24, 1-1.5 वर्ष, म्हणजे सरासरी एक 23 वर्षाच्या आसपास तुम्ही ह्या उद्योगात पडलाय.
आपण व्यवसाय चालू केला आहे, आपला स्वतःचा पण फार्म आहे, आपले एक 30-40 एक जनावर आहे.
30-40 कुठं येते
हां, फार्म मागेच आहे.
तो पण बघूया.